नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहेत? झाला का चहा पाणी वगैरे, नाश्ता? आणि माझा पण नाश्ता वगैरे झाला, चहा पण पिऊन आली. तर आले कामावरती. मला सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा आणि रोजच आता म्हणजे रोजचा टायमिंग ठेवणार आहे मी व्हिडिओ टाकायचा. बरोबर त्या टायमात आपला व्हिडिओ गेलाच पाहिजे असं. तर म्हटलं चला, आणि काल काय वेळ भेटला नाही व्हिडिओ टाकायला, त्याच्यामुळे म्हटलं आजपासून सुरुवात रोजच्या टायमात, म्हणजे आपण ज्या टायमाला फिक्स टायमिंग करणार मी एकच, आणि व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे. तर आणि बाहेर एवढा पाऊस पडतो आहे ना रात्रीपासून, म्हणजे 2-3 दिवसापासून पाऊस खूप भरपूर चालू आहे रात्रंदिवस, आणि आता सध्या पण पाऊस चालूच आहे. तर म्हटलं चला बोलावं म्हटलं 5 मिनटं, कामावरती आलेली आहे मी आणि आता जाते कामात. आणि रोजच्या रोज आता व्हिडिओ टाकायला म्हणजे मी 2 व्हिडिओ तरी दिवसात टाकणारच आहे आणि रेसिपीचा पण टाकणार आहे आणि असा एक व्हिडिओ म्हणजे असा ब्लॉग टाकणार आहे. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. आणि अजून एक सांगायचं आहे तुम्हाला की मला अजून एक चॅनल ओपन करायचं आहे. तर त्याच्यामध्ये फक्त ब्लॉग येणार, म्हणजे व्हिडिओ येणार असे मोठे, आणि माझं हे रेसिपीचं चॅनल आहे ना, याच्यावर रेसिपी येणार. तर नक्की सांगा, दुसरं चॅनल मला चालू करायचं आहे, तर त्याचं नाव काय टाकायचं ते मला समजत नाही, काय टाकावं म्हणून. तर तुम्ही नक्की सांगा कमेंटमध्ये मला, तर आपल्या दुसऱ्या चॅनलचं नाव म्हणजे काय टाकायचं हे माझ्या लक्षात नाही आहे, तर तुम्ही सांगा मला दुसऱ्या चॅनलचं नाव. आता हे माझं Kanta kitchen Vlogs आहे, तर दुसऱ्या चॅनलचं नाव काय टाकायला पाहिजे तर ते तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये. असं होतं की 2 चॅनल एकाच मोबाईलमध्ये म्हणजे करता येते का 2 मोबाईल पाहिजेत 2 याला, तर ते पण सांगा. अजून मला त्याची काही आयडियाही नाही, माहिती नाही आहे. तर 2 चॅनल असले आपले तर एकाच मोबाईलमध्ये म्हणजे करता येतात का की दुसरा मोबाईल पाहिजे दुसऱ्या चॅनलला, ते पण सांगा मला कमेंटमध्ये, मला त्याची काही माहिती नाही आहे. तुमच्यासोबत बोलायचं होतं, तुम्हाला विचारायचं होतं. तर मला अजून एक चॅनल सुरू करायचं आहे, म्हणजे आपले ब्लॉग वगैरे असं बनवणार, शॉर्ट व्हिडिओ वगैरे असं अजून एक बनवणार, म्हणजे चॅनल आपल्याला ओपन करायचं आहे. तर त्याच्यासाठी नवीन म्हणजे नवीन काय म्हणजे दुसरं म्हणजे सेकंड पण मोबाईल घेऊ शकते, पण 2 मोबाईल पाहिजे का 2 चॅनलला, तर काय एकाच मोबाईलमध्ये 2 चॅनल करता येते ही मला काय आयडिया नाही आहे, माहिती नाही, त्याच्यामुळे मी तुम्हाला विचारते. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की एकाच मोबाईलमध्ये आपल्याला 2 चॅनल करता येते का, का दुसरा पण लागतो वेगळं वेगळं असं मोबाईल, असं सांगा मला, माहिती नाही त्याची. तर आणि दुसऱ्या चॅनलचं नाव आपल्याला म्हणजे काय टाकायचं ते पण मला सुचत नाही, तर ते तुम्ही सांगा.
आता ह्या चॅनलचं माझं Kanta kitchen Vlogs असं आहे, पण मग दुसऱ्या चॅनलचं नाव काय टाकावा ते समजत नाही मला. आणि ठरवलं आहे म्हणजे रोज 2 व्हिडिओ फिक्स टाकायचे आणि त्याचा टायमिंग पण एकच ठेवायचा, कारण बघ समोरच्या मतलब समोरच्या माणसांना, व्यक्तींना समजा बघायचा व्हिडिओ असेल तर त्यांना मग त्यांना ते की त्यांना ते टाईम माहिती होतो. तर या या म्हणजे चॅनलचा, ह्या यूट्यूबचा म्हणजे यूट्यूबरचा मोबाईल ह्या टायमाला येतो किंवा 11 वाजता, 12 वाजता, 10 वाजता असा एक टायमिंग फिक्स ठेवणार आहे. तर त्याच टायमाला व्हिडिओ म्हणजे टाकायला पाहिजे असं मी ठरवलं आहे. आणि मध्ये मध्ये आपण गॅप देतो, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 8 दिवस कधी कधी असं होतं. तर मग ते व्हिडिओ चालत नाहीत आणि त्याला बघत नाही कोणी म्हणजे, आणि यूज पण चांगले येत नाहीत त्याला, म्हणजे असं होतं. पण आता थोडं थोडं मला पण माहिती व्हायला लागली आणि माहिती नव्हती मला इथून मागं काही, त्याच्यामुळं मी असं म्हणजे काही थोडं टेन्शन आलं नाही टाकायचे व्हिडिओ, काय थोडं आजारी पडले नाही टाकायचे व्हिडिओ, काही प्रॉब्लेम झाले नाही टाकायचा व्हिडिओ, म्हणजे असं होतं माझं. पण आता थोडं थोडं माहिती करून घेतली तर तुम्ही काही असू द्या, तुमच्या त्या टायमाला व्हिडिओ टाकलाच पाहिजे तुम्ही, असं आहे. आणि तुम्हाला समजा 2 दिवस नाही वेळ भेटणार समजा थोडा प्रॉब्लेम आहे, थोडी अडचण आहे, तर तुम्ही म्हणजे व्हिडिओ तुम्ही अपलोड करून ठेवू शकता, बनवून ठेवू शकता आणि ते रोज तुम्ही टाकू शकता, असं पण आहे. तर आता मी तसं ठरवलं आहे. जर समजा आपल्याला उद्या किंवा परवा आपल्याला माहिती आता आपल्याला वेळ भेटणार नाही कोणत्या कामानिमित्त काही म्हणा, तर त्याच्या अगोदरच ते व्हिडिओ अपलोड करून ठेवायचे, म्हणजे बनवून ठेवायचे आणि आपल्याला पाहिजे त्या टायमावर आपल्याला लगेच टाकायला मग ते तयारच असतात असं. तर इथून मागं म्हणजे असं एवढे मला त्यातली माहिती पण नव्हती आणि आपल्याला यूज पण चांगले आले पाहिजेत. आता नवीन दुसरं चॅनल खोललं ना मी, तर म्हणजे मी चांगले असे ब्लॉग बनवणार आणि वाटलंच तर माझं लग्नाच्या अगोदरचं जीवन कसं होतं बाबा आणि लग्नानंतर कसं झालं आणि म्हणजे लग्न झालं 2 वर्षांनी त्याच्यानंतर कसं झालं माझं जीवन, हे तुम्हाला मी सांगेल त्या चॅनलवर. तर तुम्ही मला फक्त तेवढं सांगा, ह्याच मोबाईलमध्ये 2 चॅनल चालतात का अजून एक मोबाईल घ्यावा लागेल, एवढं मला माहिती नाही आहे. तर आपल्या दादांना, ताईंना, मोठे यूट्यूबर आहेत त्यांना मी विचारते, तर तेवढं मला प्लीज कमेंटमध्ये सांगा.
तर चला, आणि व्हिडिओ टाकायचा एकच टायमिंग ठेवणार मी, रोजचा सकाळचा एक आणि संध्याकाळचा एक. कुकिंग मतलब रेसिपीच्या चॅनल जे आहे आपलं याचं Kanta kitchen Vlogs, त्याच्यावर रेसिपी देणार आणि दुसरं चॅनल खोललं ना त्याच्यावर हे दुसरे व्हिडिओ देणार. तर चला आता जाते कामावरती आणि व्हिडिओ रोजचे रोज बघत जा आणि चांगले यूज येऊ द्या. आता 2000 सबस्क्रायबर माझे होत आलेत, पण टाईम पूर्ण नाही झाला, वॉच टाईम तेवढा पूर्ण करायचा आहे. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.